महत्वाकांक्षी योजना ती म्हणजे पीएम सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती असेल किंवा शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपये तर राज्य सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये मिळतात आणि हे बारा हजार रुपये थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये येतात त्यामध्ये आता अशी बातमी आहे की जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये जो आत्ता सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलं किंवा आपण येणाऱ्या आपली जर का निवडणूक या निवडणुकीमध्ये आपली जर का सरकार बसत असेल किंवा आपली जर का सत्ता बसत असेल तर त्यावेळेला आपण शेतकऱ्यांना त्या योजनेचे जे काही बारा हजार रुपये मिळतात केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपये जे काही मिळतात त्या योजनेमध्ये किंवा त्या पैशांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि वाढ करू असं बोलले होते तर त्यानुसार त्या पैशामध्ये बारा हजार रुपयामध्ये वाढ होऊन ते पंधरा हजार रुपयापर्यंत जाण्याची एक दाट शक्यता आहे आणि ते होऊ शकते या येणाऱ्या पुढच्या जे काही आर्थिक वर्ष असेल नंतर पासून ज्या काही आपल्याला त्या योजनेचा लाभ मिळेल तो शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये मिळू शकते तर हाच एक ही खूप महत्वाकांक्षीकांक्षी का आणि अत्यंत महत्वपूर्ण अशी योजना आहे केंद्र व राज्य सरकारची या योजनेच्या माध्यमातून आता सध्या तरी युट्यूबवर खूप सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत खूप सारे व्हिडिओ टाकल्या जात आहेत आणि शेतकऱ्यांना संभ्रमित केल्या जात आहे बा या योजनेचा लाभ आपल्याला कंटिन्यू घ्यायचा असेल तर तुम्हाला केवायसी करणं बंधनकारक आहे तुम्हाला फार्मर आय डी बनवणं बंधनकारक आहे तुम्हाला हे काम दोन करावं लागतील ते काम दोन करावं लागतील हे करून घ्या आताच ते करून घ्या आताच हे कागद जोडून घ्या आताच ते म्हणजे असे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ टाकून शेतकऱ्यांना एक संभ्रमित केला जात आहे परंतु या योजनेसाठी कुठल्याही पद्धतीनं शेतकऱ्याला संभ्रमित होण्याची मुडीच गरज नाही आहे ही योजना अत्यंत महत्वाकांक्षी आहे त्यासाठी शेतकऱ्यांना ही एक महत्वाची योजना सुद्धा आहे जेणेकरून या योजनेच्या माध्यमातून आज शेतकरी कुठेही सदर राहिलेला नाहीये शेतकऱ्याला शेतकऱ्याचं पीक किंवा निघणारं उत्पन्न यातून फारसा असा त्याला मुनाफा भेटत नाही परंतु जर का ह्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना जेव्हा शासनाच्या माध्यमातून राबवल्या जातात तेव्हा त्याला थोडंसं एक पाठबळ मिळते पुढचं त्याला उत्पन्न घेण्यासाठी पुढचं आपली पिढी किंवा आपलं कुटुंब चालवण्यासाठी त्याला एक सहकार्य मिळते तर ह्या योजनेच्या माध्यमातून जो काही पुढचा हप्ता येणार आहे हा हप्ता तुम्हाला जर का मिळवून घ्यायचा असेल तर हे करा ते करा आपल्याला सांगितले जाते पण खरं काय आहे त्यामध्ये तर ज्या काही तुम्हाला जर का अटी आणि ज्या काही शर्ती आहेत त्या जर का तुम्हाला समजून घ्यायची असतील जाणून घ्यायची असतील तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला आपल्याला पाहावं लागेल आणि शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला समजून येईल आपण पूर्ण तुमची डाऊट हो। या ठिकाणी क्लिअर करणार आहोत मित्रांनो या योजनेचा पुढचा हप्ता मुद्दा हा आहे की या योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार तर आता जी सीजन चालू आहे किंवा आत्ता जी वेळ चालू आहे हीच वेळ आहे त्या योजनेचा पुढचा हप्ता येण्याची इथून चालू होऊन जाते जवळपास तर एक अंदाज भेटत आहे किंवा एक अंदाज येत आहे कि फेब्रुवारी महिन्याच्या वीस ते एक पंचवीस तारखेपर्यंतच्या दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकते सांगता येत नाही त्याच्या अगोदरही कुठल्या पद्धतीची अजूनपर्यंत कोणतीही अनाउन्समेंट झालेली नाही आहे कोणत्याही पद्धतीचं अजूनपर्यंत कुठलं नोटिफिकेशन नाही आहे सरकारच्या माध्यमातून अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीने यावर काहीही सांगण्यात आलेलं नाही आहे परंतु आपण एक अंदाज किंवा जे झालं जे झालेलं चक्र यावरून आपण ठरवू शकतो जे यावरून आपण सांगू शकतो कि बा फेब्रुवारीच्या वीस हुत ते चोवीस किंवा वीस ते पंचवीस तारखेच्या मध्यंतरी या योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना एक भेटू शकतो यामध्ये मात्र लक्षात घेणं गरजेचं आहे काही शेतकऱ्यांचा प्रश्न राहते किंवा या योजनेचा पात्रधारक आहे किंवा मी या योजनेसाठी पात्र आहे सदा आहे परंतु मला या योजनेचा लाभ भेटत नाही आहे तर का कारण काय आहे तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्हाला तुमचं बँक सीडिंग करणं अत्यंत महत्वाचं आहे कारण की हे जे काही पैसे येत आहेत हे पैसे डीबीटीच्या ये माध्यमातून येत असल्यामुळे त्यासाठी बँक सीडिंग असणं अत्यंत महत्त्वाचं आहे तर तुमचं बँक सीडिंग असणं तुमचं आधार कार्डला बँक लिंक असणं त्यासोबतच तुमचं लँड सीडिंग असणं त्यासोबतच तुमची केवायसी असणं हे अत्यंत महत्वाचे आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे काही गोष्टी आहेत जेव्हा फार्मर आय डी पुन्हा दुसरा प्रश्न येते किंवा फार्मर आय डी बंधनकारक आहे का त्यासोबत सोबतच काही नियम अटी आहेत का मित्रांनो तुम्हाला सांगावं वाटतं किंवा ज्या काही योजना चालू झाली योजना चालू झाल्यानंतर ज्या दोन हजार एकोणवीस आणि वीस ला ज्या काही नियम आणि अटी सर्ती काही सरकारनं लावल्या होत्या त्याच अटी सर्ती आताही लागू आहेत परंतु त्याला त्याचं काटेकोरपणे पालन केलं जाईल कारण की त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होत्या की एका कुटुंबामध्ये समजा पती आणि पत्नी दोनही जर का शेतकरी असतील दोघांच्याही नावानं जर का शेती असेल तर अशा म्हणाला दोघांच्याही नावानं त्या ठिकाणी पैसे घेत होते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पण याच्यामध्ये एक एक स्ट्रिक्ट केला जाईल आणि हा याचं काटेकोरपणे आता पालन केला जाईल त्या नियमांचं त्या शर्तींचं अटींचं त्याचं एक या ठिकाणी काटेकोरपणे लक्ष दिलं जाईल मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटते की आता ज्या थोड्याच दिवसाआधी आपला आत्ताच थोड्याच दिवसाआधी एक योजना आली आणि त्या योजनेच्या माध्यमातून एक योजना म्हणा किंवा एक उपक्रम म्हणा सरकारचं किंवा शेतकऱ्याचं एक आय डी प्रूफ किंवा फार्मर आय डी बनवण्यात येत आहे आणि त्या फार्मर आय डी बंधनकारक असेल का हा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे मित्रांनो आपल्याला सांगायचं सांगावं असं वाटतं किंवा कुठल्याही पद्धतीनं अजूनपर्यंत तरी फार्मर आय डी ही बंधनकारी कर केलेली नाही आहे आणि ही फार्मर आय डी आत्ता तर कुठं चालू आहे हे पूर्णपणे देशात बनण्यासाठी फार्मर आय डी पूर्णपणे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत डिस्ट्रीब्यूट होण्यासाठी किमान एक ते दीड वर्ष या गोष्टीला कालावधी लागू शकतो तर यासाठी हे फार्मर आय डी आताच बंधनकारक होईल असं नाही परंतु प्रत्येक शेतकऱ्यानं फार्मर आय डी काढून देणं हे आवश्यक आहे प्रत्येक शेतकऱ्यानं फार्मर आय डी काढून घ्यावी तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेस आधार कार्ड सुरुवाती सुरुवातीला काढल्या गेलं त्यावेळेस खूप साऱ्या शिथिलता होत्या पण जेव्हा आता आपण आधार कार्ड काढतोय तर त्या ठिकाणी बऱ्याचशा कागदांची पूर्तता करावं लागते काही वेळी आजही काही ज्यांचे पुरावे नाहीत त्यांचे आधार कार्ड आजही निघत नाही आहेत ते समजून घेणं फार महत्वाचं त्यासाठी तुमची आता याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्या ठिकाणी सीएससी सेंटरवरती किंवा फार्मर आयडी काढण्यासाठी गर्दी करा नाही आरामशीर घ्या हळूवर घ्या महिन्यावर काढा दोन महिन्यां काढा तीन महिन्यांना काढा चार महिन्यात काढा सहा महिन्यांना काढा चालेल परंतु हळूहळू काढा फार्मर आय डी काढा तुम्ही तुमचा स्वतः फार्मर आयडी सुद्धा काढू शकता त्याचा सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू आणि टाकू देऊ तेवढा काही विषय नाही लवकरच आपण तो पण टाकून देऊयात की फार्मर आयडी कशा पद्धतीने स्वतःची आपण काढू शकतो त्यासोबत सोबतच जो काही फार्मर आय डीचा जो काही ऑप्शन आहे किंवा फार्मर आयडी जे काही आहे तर हे फार्मर आय डी बंधनकारक नाही आहे त्यासाठी वर्ष दीड वर्ष लागेल या प्रोसिजरला म्हणून फार्मर आयडी आताच बंधनकारक होईल किंवा आवश्यक आहे असं कुणीही समजू नये त्यानंतर तुम्हाला समजा त्या ठिकाणी जे काही आहेत जे तुम्हाला तुमचं बँक सीडिंग असणं ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या त्या तुमच्या असणं ह्या आवश्यक आहेत तुम्ही तुमचा स्वतःचाच बँक सीडिंग झालेला आहे की नाही हे सुद्धा तुम्ही तुमच्याच स्वतःच्याच मोबाईलला तुमच्या लॅपटॉपवरती पाहू शकता स्वतःच तुमच्या आधार कार्डच्या वेबसाईटवरती जर का तुम्ही गेलेत युआयडी आयवरती तर त्या ठिकाणी तुम्हाला केवायसीचं किंवा बँक सीडिंग स्टेटस असं एक ऑप्शन असते त्यावरती क्लिक के केले तर तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक आहे हे सुद्धा तुम्हाला तिथं पाहायला मिळते किंवा तुम्हाला तिथं जर का पाहायचं नाही झालं तर तुमच्या जे काही पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो काही पोर्टल आहे त्या पोर्टलवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता तिथंच तुम्हाला केवायसी स्टेटस म्हणून असं दिसते एक ऑप्शन तीन ऑप्शन असतात त्याच्यातला मधला ऑप्शन असतो केवायसी स्टेटस त्या केवायसी स्टेटस वरती जर का तुम्ही क्लिक केले तर तुम्हाला त्या ठिकाणी नो युअर केवायसी नो युअर स्टेटस असं त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी तुम्ही तुमचं फार्मर आहे जे काही तुमचं हे आहे आय नंबर जर का तुम्ही तिथं टाकले तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमची जे काही डिटेल आहे ते तुम्हाला सगळी डिटेल त्या ठिकाणी तुमची टाकल्यानंतर पाहायला मिळेल तर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म तुम्ही पाहून हो घेऊ शकता तुमचा हप्ता हा केव्हा भेटल हे तुम्हाला समजला असेलच अशी मला आशा आहे आणि अशीच आपली व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकत असतो आपल्या चॅनलवरती जर का तुम्हाला आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की